बातमी राजन साळवी यांच्या संदर्भातील. माझ्यासाठी अत्याधिक आनंदाचा क्षण आहे. राजन साळवी यांनी Jai Maharashtra सोबत खास बातचीत केलेली आहे. राजन साळवी यांनी आज शिंदेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यानंतर आजचा दिवस हा माझ्यासाठी अतिशय आनंदाचा आहे असं राजन साळवी यांनी Jai Maharashtra सोबत बोलताना प्रतिक्रिया दिली.
कोकणातलं एक मोठं नेतृत्व, कारण Eknath Shinde असं सांगितलेलं आहे की एक वाघ परत एकदा गुहेमध्ये आलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, शिंदे असं म्हणालेले आहेत वाघ गुहेमध्ये परत आलाय, वाघ गुहेत परत आलाय, ढाण्या वाघ जो कोकणचा होता तो परत आलेला आहे.
मला समाधान एवढं आहे, मला आनंद आहे की Eknath Shinde साहेबांनी मला वाघ म्हटलं, वाघाचा बछडा मी आहे. त्यामुळे निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार.
भास्कर जाधव तुमच्यावर टीका करताना पाहायला मिळत आहेत. जे भास्कर जाधव शिवसेनेमध्ये होते, मग राष्ट्रवादीत गेले, पुन्हा शिवसेनेत आले, मात्र त्यांनी तुमच्या निष्ठेवरती टीका केलेली आहे.
भास्कर जाधव हे शिवसेनेचे नेते म्हणून आज काम करतात आहेत. नक्की त्यांच्याबद्दल मला आदर आहे. ते आपल्या जिल्ह्यामधले आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडली असेल. माझ्या मनामध्ये जे दुःख होतं, जे वेदना होत्या, जी खंत होती, ते मी स्वतः भास्कर जाधवांना भेटून सांगितली होती. त्यामुळे भास्कर जाधव मीडियासमोर बोलले असतील, पण नक्की माझी भूमिका त्यांना पटलेली होती.
उशीर झाला पक्षप्रवेशाला.
माझ्या नाही, उशीर नाही, योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आणि मी पक्षामध्ये आलेला आहे.
योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतला आणि मी पक्षप्रवेश केला असल्याचं राजन साळवी यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.